नमस्कार मित्रांनो, तर बघा मी काय केलेलं आहे. आज आम्ही एक नवीन प्रयोग करत आहोत. तर बघा किती छान आहे. या बाई, याच्यामध्ये माती टाकली आहे आम्ही. याच्यामध्ये दिसतीये का तुम्हाला माती दिसतीये?
Yes.
हा, येस. तर अशी माती टाकलेली आहे आम्ही. आता काय टाकायचं आहे माहिती का तुम्हाला?
आता अंडे टाक.
तर आता ह्या लॉंगमध्ये आम्ही व्हिडिओमध्ये, तर बघा आम्ही याच्यामध्ये काय टाकत आहोत आता मस्तपैकी. बघा, आता अजून आणायचे आहे.
लाईट लावायचं.
तर परत अजून परत ताण लागणार आहे थोडं, कारण की हे कसं आहे माहिती आहे का, हे गवत आहे, हे वाळेल गवत आहे. तर याच्यामुळं आपल्याला फायदा असा आहे का, याच्यामध्ये खूप फायदा आहे वाळेल गवतामुळं. तर थोडं लागणार आहे. तर मी हे आधीच आणून ठेवलं होतं, कारण की हे लागणारच गोष्ट आहे म्हणून आम्ही आधीच आणलं होतं. तर बघा आता किती भारी आहे. मी काय करणार आहोत तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि कुठून बघता, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता कसं केलेलं आहे माहिती आहे का, माझ्या मुलानं केलेलं आहे हे सगळा प्रयोग. तर आता दरवाजा खोला, मध्ये घेऊ आपण. चला तर बघा आता हे असं बनवलेलं माझ्या मुलाने. या बॉक्सला कसं केलंय माहिती का? हे बा, हा बॉक्स कसला आहे माहिती का तुम्हाला? हे बा, हा बॉक्स आहे. या बॉक्सला आम्ही इकडनं इथं होल पाडला आहे लाईट जासारखं आणि या बा इथून लाईट कनेक्शन केलेलं आहे आणि मध्ये लाईट सोडला आहे, लाईट सोडला आहे. तर ते एलिमीटर आहे का रे संकेत एक इथं लाईट चेक करायला लिमिट आहे का? तर हे कशासाठी बनवलं आहे, आम्ही काय बनवणार आहोत ही तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर तुम्ही थोडा चेकच करीत राहा आणि पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की आम्ही आता एकदम भारी बनवणार आहे. तर आणि कशासाठी बनवून राहिलो हे तुम्हाला थोड्या वेळात दिसणारच आहे. तर आम्ही आता ही व्हिडिओ बनवत आहेत ना, तो कसा बनवत आहे. तर ही लाईट टाक रे बेटा, त्या बोर्डाची लाईट तिथून घे. तर बघा मित्रांनो, आता बघा लाईट लागलेली आहे ना, आणि हे याच्यामध्ये आता आम्ही काय ठेवणार आहे तर बघा आता आम्ही मस्तपैकी याला एक लाईट दिलेली आहे. याच्यामध्ये पूर्ण टेम्परेचर राहण्यासाठी हा लाईट लावलेला आहे. तर आता याच्यामध्ये बघा काय आहे, बघा. तर बघा याच्यामध्ये काय आहे, अंडे, हे अंडे आहेत. तर आता आम्ही याच्यामध्ये अंडे ठेवणार आहेत. असे अंडे ठेवायचे आहेत, असे अंडे ठेवायचे आहे.
तर असे अंडे ठेवायचे आहेत. तर आता आम्ही अंडे आणलेले इथं, गावठी गावठी कोंबडीचे अंडे आणलेले आहेत बघा. तर हे बघा तुम्ही, आता आम्ही नवीन जनरेशनमध्ये करत आहोत, तर हे कसं ठरणार आहे तो तुम्ही बघा, हे सांगू शकता काय वातावरण आहे. तर बघा, तर असे अंडे ठेवणार आहोत आम्ही. हा, तर बघा मित्रांनो, कसं वाटतंय तुम्हाला आणि काय आहे, तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अंडे मी आता किती ठेवलेत बघा, <clears throat> दोन, पाच झाले, पाच आणि हे बाही सहा, सात, आठ, नऊ, हे 10, 11, हे 12, 13, हे 14. तर 14 अंडे आम्ही ठेवले आहेत. आता हे ठेवायचा होता पण जाऊ दे, आता हे बाहेरच राहू देत होतो आम्ही. इथं एक वाटी ठेवायची आहे भरलेली पाण्याची. पाण्याची वाटी कुठं आहे?
छा.
तर इथं आम्ही अशी पाण्याची वाटी भरून ठेवणार आहे. ओळखा तुम्ही आता ही पाण्याची वाटी कशासाठी ठेवली असेल आम्ही, कारण की याच्यातून जेव्हा पिल्ले येतील ना तर ते पाणी पितील, आलं का लक्षात? त्याच्यासाठी आम्ही हे असं केलेलं आहे. तर हा आमचा जुगाड आहे गावठी पद्धतीचा, हे पिल्लं बाहेर काढायचं जुगाड आहे. तर पहा तुम्ही, आता आम्ही सक्सेस झाल्यावर तुम्हाला पिल्ले पण दाखवणार आहेत. तर आता हे पिल्लं बाहेर निघले का हे पाणी पितील, त्याच्यामध्ये याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आम्ही. तर कसं वाटलं तुम्हाला? आम्ही याचे हे पण दाखवू आम्ही पिल्ले पण. आता हे 15वा अंडा आम्ही ठेवून जातो, कारण की कोणी खाणार तर नाही याला, त्याच्यामुळं आम्ही मध्ये ठेवून देतो. तर रेखा, ते एक हे कुठं ग मार्कर होता ना इथं?
तिथं आहे हो, त्या डब्यामध्ये.
आहे का, आहे का? अरे बापरे, क्या बात आहे. तर आता हे मित्रांनो, याच्यासाठी काय करायचं आहे माहिती आहे का? असं ओळख ठेवा, असं मारायचं आहे, असा असा डॅश मारायचा आहे आणि वरती ठेवायचं आहे. कुठं असं, इथं कुठं ठेवू याला, असं असं. तर प्रत्येक अंड्यावर असं करायचं आहे. तर असं करू आपण आणि मग त्याची आपल्याला हे भेटून काय. तुम्हाला कसं वाटलं जुगाड? तर मी तुम्हाला स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत व्हिडिओ दाखवत आलो आहे. तर तुम्ही कुठून कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कुठून बघताय आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. तर आता याला ठेवायचं आहे आपल्याला मस्तपैकी एका छान जाग्यावर, लाईट चालू राहील. आता त्या हीटमुळं आहे ना पिल्लं बाहेर येतील याच्यातून, हीटमुळं. ओके, कसे पिल्लं बाहेर येतील. आता प्रत्येक याच्यावर अंड्यावर मला आता वेळच लागेल थोडा, कारण की हे आपल्याला कशासाठी करायचं आहे माहिती आहे का? हे असं आहे ते. चला, तेरा जादू चल गया.
ओ, ऑफ झालीस.
छान झालं.